भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आजच्या या भारतीय जनता पार्टी खेड येथील कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश या कार्यक्रमाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे दोन्ही जिल्हाध्यक्ष आदरणीय सतीशजी मोरे, आमचे राजेशजी कदम, दोन्ही माजी विधानसभा सदस्य आमदार विनयजी नातू साहेब, सूर्यकांतजी दळवी साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि या कार्यक्रमाला आलेले सगळे खेडवासी माता बंधू आणि भगिनींनो, खरं तर तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो की आपण सर्वजण मी जो जो निर्णय घेतला किंवा ज्या ज्या ठिकाणी मी मार्गक्रमण केलं त्या सर्व बाबीमध्ये तुम्ही सर्वांनी मला भरभरून आशीर्वाद दिलात, यासाठी मी तुम्हाला मनपूर्वक तुमचा सर्वांचा आभार मानतो. खरं तर गेली वीस वर्ष, त्याही पूर्वी जवळजवळ दहा बारा वर्ष म्हणजे तीस वर्षाचा कालखंड माझा एका पक्षाबरोबरती गेला. त्या ठिकाणी निष्ठेने काम केलं, पक्षाला यश मिळवून दिलं, तीन तीन वेळा नगरपालिका मिळवून दिली आणि अहोरात्र संकट समय असेल किंवा चांगल्या वाईट घटनांमध्ये मी नागरिकांच्या बरोबर राहिलो. परंतु एखाद्या कार्यकर्त्याचं सुख आणि दुःख काही नेतृत्वांना त्याची कल्पना येत नाही, परंतु उपजत कार्यकर्ता आणि पक्षाला बळ देणारा कार्यकर्ता याची दखल रवींद्र भाऊ चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांनी या ठिकाणी घेतली आणि मला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला. खर तर भारतीय जनता पक्षामध्ये माझा प्रवेश होऊ नये यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले किंवा अनेक लोकांनी देव पाण्यात बुडवले, परंतु इथल्या सर्व देवता किंवा भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेतृत्व ही माझ्या बरोबरती होती. आणि विशेष करून मला या ठिकाणी मला अभिमानाने सांगावं वाटेल की या जिल्ह्यातले दोन्ही आमदार असतील, जिल्हा प्रमुख असतील, सगळे तालुका अध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील किंवा भारतीय जनता पार्टीचा या जिल्ह्यामधला कार्यकर्ता हा माझ्या पाठीमागे अगदी भक्कमपणे या ठिकाणी उभा राहिला आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करू शकलो. आदरणीय देवेंद्र भाऊंचं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या दृष्टिक्षेपातला आपल्याला भारत या ठिकाणी घडवायचा आहे.
प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र भाऊ चव्हाण यांचं बळ आपल्या बरोबरती आहे, त्यामुळे आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही. भारतीय जनता पक्षामध्ये आपण सर्व माझ्या सहकारी या ठिकाणी आल्यानंतर इथल्या नगर परिषदेचं, इथल्या विधानसभेचं एकंदरीत चित्र या ठिकाणी बदललेलं आहे. आणि म्हणून चव्हाण साहेब तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या जिल्ह्यामध्ये आपल्याला इथं इथून पुढे प्रत्येक स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेवरती प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकलेला या ठिकाणी दिसेल, असा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. या कोकणामध्ये गेल्या अनेक वर्ष एका विशिष्ट पक्षाची सत्ता आहे आणि मग या ठिकाणी दुसरा पक्ष या ठिकाणी पुढे जाऊ नये यासाठी पद्धतशीरपणे प्रयत्न केले जातात, परंतु आपलं लक्ष विशेष करून या कोकणावरती आहे. या विधान विधानसभेतला कोट्यावधीचा निधी गेल्या दहा वर्षातला आपण दिलेला आहे. या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये विधानसभेमध्ये भरभरून निधी देणारे हे आपले नेते आहेत, परंतु त्याचं श्रेय मात्र दुसरे घेत होते. परंतु इथून पुढे आपण मला शब्द दिल्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये विकासात्मक गोष्टीसाठी लागणारा निधी हा सन्माननीय रविभाऊंच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गावागावात या ठिकाणी पोहोचला जाईल, हा शब्द देण्यासाठी चव्हाण साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या कोकणातल्या फार काही अपेक्षा नसतात, रस्ता, पाणी, वीज. त्याचप्रमाणे आमच्या कोकणातल्या रविभाऊ रोजगाराच्या देखील संधी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाल्या पाहिजेत. या सगळ्या बाबीसाठी रविभाऊ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मला एवढं सांगायचं आहे की आमची सगळी मंडळी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांना आपण सन्मानाने या ठिकाणी सामावून घेण्याची मला कल्पना आहे. भविष्याच्या वाटचालीला आपण भक्कमपणे माझ्या पाठीमागं आणि माझ्या सहकाऱ्यांच्या पाठीमागं उभं राहावं अशी एक विनंती आपल्याला करतो. आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण आपला आज आपल्या खेडसाठी त्यांनी धावता दौरा दिलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे आणि मी रविभाऊ रविभाऊंना सांगणार आहे की ह्या खेड नगरपालिकेवरचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा आपल्या हाती फिरवण्यासाठी या ठिकाणी यायचा आहे. या नगरपालिकेमध्ये बहुमतामध्ये सत्ता ही भारतीय जनता पार्टी या ठिकाणी असेल, हे शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आपला अधिक वेळ घेत नाही मी. आपल्याला आपण एवढ्या व्यस्त वेळ कार्यक्रमातनं वेळापत्रकातून या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.